सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पतंगराव कदम महाविद्यालयाचे काम कौतुकास्पद. राष्ट्रीय सेवा योजनेच्या शिबिरातील विद्यार्थ्यांचे कौतुक. मानसिंग बँकेचे चेअरमन सुधीर जाधव. रामानंद नगर येथील रयत शिक्षण संस्थेचे डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष संस्कार शिबिराचा समारोप कार्यक्रम शिवाजी हायस्कूल, दुधोंडी येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मानसिंग बँकेचे चेअरमन सुधीर जाधव हे होते. शिबिरामध्ये विद्यार्थ्यांचे व्यक्तिमत्व विकास होत असून अशा शिबिरांमुळेच विद्यार्थ्यांना आयुष्यभराची शिदोरी या शिबिरातून मिळत असते. काम करत असताना श्रमाची किंमत समजते. श्रमदान करणे व त्यातून आनंद घेणे हे खरंच कौतुकास्पद आहे. असे काम विद्यार्थ्यांनी गावामध्ये केलं आहे, याबद्दल समाधान असल्याचं मत सुधीर जाधव यांनी व्यक्त केले. कार्यक्रमासाठी प्राचार्य मेजर RS double प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांनी 18 तास अभ्यास करण्याची गरज असून या काळाच्या प्रवाहात टिकायचे असेल तर अभ्यास करणे व योग्य वळणावर योग्य त्या संधीचे सोने करणे हे गरजेचं आहे, असं मत व्यक्त केलं. कार्यक्रमासाठी मिलिंद जाधव, सरपंच उषाताई देशमुख, उपसरपंच विजय जाधव, प्राचार्य अरविंद कांबळे, ग्रामसदस्य प्रदीप रानमळे, संदीप नाझरे, क्रीडा शिक्षक SB Momin, विद्यार्थ्यांच्या मधून क्षितिजा जाधव, रोहन म्हस्के यांनी मनोगत व्यक्त केली. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर UV Patil उपस्थित होत्या. त्यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी दुधोंडी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांनी मोलाचे सहकार्य केले व JK बापू जाधव यांचे विशेष सहकार्य मिळाले असे सांगितले. कार्यक्रम अधिकारी डॉक्टर काकासाहेब भोसले, धनेश गवारी व सर्व कमिटी सदस्य यांचे विशेष प्रयत्नातून शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाले.
आणि आज शेवटचा दिवस आहे. गेली 5-6 दिवस झालं तुम्ही सर्वजण श्रम करत आहात, तसेच विविध ॲक्टिव्हिटी करत आहात. मी याआधी पण पहिल्यांदा ज्यावेळेस आलो होतो त्यावेळी सांगितलं होतं.